श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणातील नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी शेत नांगरू लागला. नांगराचा फाळ वारुळाला लागला. नागाच्या पिलांना जखम झाली, त्यामुळे ती मरून गेली. काही वेळानं तिथं नागिन आली आणि तिचं पिलं शोधू लागली. बघते तर काय, वारूळ नाहीत आणि पिलंही नाहीत. शेतात तिला नांगर दिसला, रक्तानं भरलेला फाळ दिसला. झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. शेतकऱ्याच्या फाळानं आपला निर्वंश केला, आपणही त्याचा निर्वंश करायचा असं तिनं ठरवलं. संतापानं नागिन शेतकऱ्याच्या घरात शिरली. शेतकरी, त्याची बायको, मुलं, लेकी, सुना घरात होत्या. सर्वांना तिनं दंश केला. शेतकऱ्याचा तिनं निर्वंश केला. शेतकऱ्याची एक मुलगी परगावी राहत होती. नागिन फारच संतापली होती. लगेच नागिन परगावी गेली. ती मुलीच्या घरी आली. मुलगी नागपूजा करीत होती. पाटावर नाग नागिन नऊ नाग कुळं काढली. मोठ्या श्रद्धेनं लाह्या दुधाचा नैवेद्य दाखवीत होती. दूध पिऊन नागिणीची भूक भागली. सारं विसरून ती संतुष्ट झाली. खरं रूप घेऊन ती उभी राहिली. मुलीला म्हणाली, तू कोण बाई? तुझे आई वडील कुठं आहेत? बाई म्हणाली, मी आहे नागिन, घाबरू नकोस, नाही होत वाघीण. झाला प्रकार तिनं सांगितला. मुलीने ती तिला सांगितला आणि वसा मागितला. नागिन म्हणाली, तुझ्या पूजेने मी अतिशय खुश झाले आहे. हत्येचा प्रकार विसरून गेले. आता तुला देते वसा, विसरू नको तू खासा. आजची आहे नागपंचमी. आज तळलेलं खाऊ नये आणि शेतजमीन खणू नये. भाज्या आज चिरू नये, तव्यावर काही शिजवू नये. आणि देते तुला अमृताची कुपी, तुम्हा सगळ्यांना देईल संजीवनाची खुशी. मुलगी ती घेऊन लगेचच माहेरी आली. सर्वांच्या मुखात तिनं अमृत घातलं. सर्व माणसं जिवंत झाली. सर्वांना खूप खूप आनंद झाला. घडलेली सर्व हकीकत तिनं वडिलांना सांगितली. तेव्हा वडिलांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा विधी सगळ्यांना समजावून सांगितला. कितीही दुष्ट प्राणी असला आणि आपण जर त्याची आराधना केली तर तो संतुष्ट होतो. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. तर जशी तिला नागिन प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम. श्री नागदेवता समर्पयामी. शुभम भवतु.